नमस्कार मित्र, मी राजेश श्रीखंडे. आज आम्ही इथे आलो आणि हे पहा किती गवत आलं इथं. सापा घेण्याची भीती आहे. लोक झोपून व्यायाम कसं करायला भीती वाटते. इथं मोठमोठे भोगदी आहे आणि हे ढीग त्या तिथं विटा विटा तुकडे पहा का, विटा तुकडे. तिथं काय साफसफाई नाही, मेंटेनन्स नाही. कोच फक्त दोन आहे. दोन कोचच्या भरोशावर जे एस डब्ल्यू कंपनीला माझा जे एस डब्ल्यूचा बोर्ड आहे म्हणून आपण जे एस डब्ल्यूचं नाव दिलं आहे. आणि नगर परिषदेला सांगू इच्छितो, आपण तुम्ही यांना जागा दिली, यांना हे किती खर्च करत आहे, हे ॲक्च्युली किती खर्च करणार पहा बरं. आणि तुम्ही ऑडिट करा आणि याच्यावर चौकशी करा आणि म्हणाल की बा कसं आहे हे मुलांचं गवतच गवत. तिथं मागे डीक पडला आहे. काहीच मेंटेनन्स, झिरो मेंटेनन्स, फुल पगार. प पंचवीस लोकांचा पाच दहा लाख रुपये काढत असून जे डब्ल्यू. तिकडे क्रिकेटचं तसंच आहे. मी तिकडे गेलो नाही, मला क्रिकेटचा काही संबंध नाही, मला कोणी म्हटलं नाही, पण मी इथं रोज व्यायाम करायला येतो. आणि हे पहा गवत आणि गवताची परिस्थिती पहा. आपण नक्कीच ह्या लोकांना सांगितलं पाहिजे की आपण गवत साफ केलं पाहिजे. हे पहा साहेब, तिथे कसं बसून लोक बसू शकते का? नाही बसू शकत ना. आणि एक ढीग आहे. आणि जे मुलं आमच्या गावचे मुलं पोलीस भरतीला येतात प्रॅक्टिस करायला, ही जमीन अशी जमीन कोण ठेवली? आणि ह्या खरोखर अशी जमीन मुलांना प्लेन पाहिजे. इथं मेंटेनन्स झिरो आहे. ह्या मेंटेनन्सला आपण नक्कीच जे डब्ल्यूचे कौशिक साहेब, मागे मी फोनवर बोललो होतो सुशील मॅडमसाठी, त्यावेळेस तुम्ही म्हटलं होतं मी तुम्हाला जसं बहुत आहे बहुत घ्या म्हणलं, म्हणलं चालते. तो म्हणे कोण ठेकेदार बसू, पण त्या सुशील मॅडमला न्याय मिळाला नाही. त्या मॅडम मला म्हटलं होतं की बा आमच्या इथं आलते म्हणे, लोकांचा फोन आला आणि केलं, पण जे डब्ल्यूने सुशील मॅडमचे काम नाही केलं. अशी अनेक समस्या आहे. आपण अनेक समस्या जात दिली पाहिजे हीच विनंती. नमस्कार, जय हिंद, जय भारत. ह्या अनेक समस्या, किती समस्या पाहिजे तर काहीच नाही. मला म्हणायचं आहे की तुम्ही हो द्या नको, पण कमीत कमी साफसफाई मेंटेनन्स तर करा. लगा खायला का पगार किती खायचं खातं, ही विनंती.